भाडेकरू हा भाड्याने घेतलेल्या मिळकतीचा मालक होऊ शकतो का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. आपण आपल्या मालकी हक्काची मिळकत कोणाला तरी भाड्याने देतो. बऱ्याच वेळा 1 वर्षापर्यंतचा, 11 महिन्याचा किंवा त्यापेक्षाही जास्तचा करार आपण करून घेतो, रेंट ॲग्रीमेंट करतो. कधी कधी 1 वर्षापेक्षा जास्त कालावधीपेक्षा जर आपली मिळकत इतरांना भाड्याने द्यायची असेल तर आपण रजिस्टर भाडेपट्टासुद्धा करतो, ज्यामध्ये ती मिळकत 5 वर्षासाठी, 10 वर्षासाठी भाड्याने देतो. आणि जेव्हा या कराराची मुदत संपते किंवा करार चालू असतानाच तो भाडेकरू हा भाडे देत नाही, तो भाडेकरू हा अनेक वर्ष भाडे न देता त्या मिळकतीमध्ये राहतो. काही कालावधी गेल्यानंतर तो मिळकत बळकावण्यासाठी ती मिळकत माझीच आहे असे म्हणायला लागतो. तर भाडेकरू हा घरमालकाच्या मिळकतीमध्ये राहिल्यामुळे ॲज अ टेनंट म्हणून, भाडेकरी म्हणून, तर तो त्या मिळकतीचा मालक होऊ शकतो का? या विषयावर आज आपण बोलणार आहोत. तर जेव्हा आपण एखादं रेंट ॲग्रीमेंट करून घेतो, आपण भाडेकरी ठेवतो आणि तो भाडेकरी अनेक वर्षे राहिल्यानंतर कधीकधी काही भाडेकरू हे तर 5 वर्ष, 10 वर्ष, 20 वर्ष अगदी पिढ्यानपिढ्या एखाद्या मालकाच्या मिळकतीमध्ये राहत आहेत. त्या दोघांमध्ये रेंट ॲग्रीमेंटसुद्धा झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये भाडेकरूला मी त्या मिळकतीचा मालक आहे का असं म्हणता येईल का? तर अजिबात नाही. भाडेकरूला मी त्या मिळकतीचा विरुद्ध कब्जाने मालक आहे, कारण मी ती मिळकत 12 वर्षापेक्षा जास्त वापर उपभोग करत आहे, म्हणून मला त्या मिळकतीची मालकी मिळालेली आहे असं म्हणता येईल का? तर अजिबात नाही. कारण जेव्हा आपण एखादी मिळकत ही दुसऱ्या व्यक्तीला भाड्याने देत असतो तेव्हा ती मिळकत संमतीने दिलेली असते. संमतीने मिळकत भाड्याने दिल्यामुळे भाडेकरू हा त्या मिळकतीवर मालकी हक्क सांगू शकत नाही. बरेच जण असे म्हणतात की लिखित स्वरूपामध्ये भाडेपट्टा करू नये किंवा भाडे करार करू नये, परंतु जर आपण अशा प्रकारचा लिखित भाडे करार न करता आपली मिळकत एखाद्या व्यक्तीला राहण्यासाठी दिली, वापरण्यासाठी दिली आणि ती व्यक्ती पुन्हा त्या जागेतून निघालीच नाही, ती व्यक्ती त्या जागेला बळकावण्याचा प्रयत्न करू लागली, तर आपण त्या व्यक्तीला ती मिळकत भाड्याने दिली होती हे सिद्ध करू शकणार नाही. आणि जर त्या व्यक्तीने अनेक वर्ष ती मिळकत आणि त्या मिळकतीचा ताबा हा सोडलाच नाही तर आपण त्या व्यक्तीचे आणि आपले नाते काय होते, म्हणजेच मालक आणि भाडेकरू असे नाते होते, हे कायद्याने सिद्ध करू शकणार नाही. त्यामुळे आपण जेव्हा आपली मिळकत भाड्याने देतो तेव्हा भाडेकरार करणे आवश्यक असते. भाडेकरार केल्यामुळे आपली त्या मिळकतीवरील मालकी अबाधित राहते आणि आपल्याला जर भाडेकरूने कब्जा देण्यास नकार दिला तर न्यायालयामार्फत कब्जा घेता येतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला शेअर करा. आपल्याला जर ही माहिती आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही मराठी भाषेतून आपल्या भारतीय कायद्याची माहिती साध्या सोप्या शब्दामध्ये समजेल. अशाच प्रकारची माहिती ऐकण्यासाठी आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ ऐकत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेलायकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअरसुद्धा करा.